सांगेलीतील जवाहर नवोदय विद्यालयात शालेय मुलांना जेवणातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली. ही बाब निदर्शनास येताच खासदार विनायक राऊत यांनी आपला नियोजित रत्नागिरी दौरा अर्धवट सोडून तात्काळ सावंतवाडीकडे धाव घेतली. रात्री उशिरा त्यांनी कुटीर रुग्णालयात दाखल असलेल्या विद्यार्थ्यांची भेट घेत परिस्थिती जाणून घेतली. ऑन ड्युटी डॉक्टर्स आणि संबंधित प्रशासनाकडून माहिती घेत मुलांना लवकरात लवकर बरं करण्यासाठी जे जे काही शक्य आहे ते सगळे उपाय करा आणि काही मदत लागल्यास निसंकोचपणे कळवा, असंही विनायक राऊत यांनी म्हटलंय. यावेळी बाधित मुलांच्या पालकांशी त्यांनी चर्चा केली. यावेळी पालकांनी विद्यालयातल्या समस्यांचा पाढाच खासदार विनायक राऊत यांच्यासमोर वाचला.
साहेब, आधी पहिले ना साहेब, ही सगळी
खास करून कंप्लेंट कशा पद्धतीच्या आहेत?
लेखी निवेदनं दिलेली आहेत.
घटना झाली ना, तो प्राचार्याने वास्तविकता कळवायला पाहिजे होतं कोणाला, कलेक्टरना तरी, चेअरपर्सन म्हणून, कोणाला नाही.
कंप्लेंट आमची अशी आहे, मुलांना
गिफ्टच्या नंतर.
साधारण तक्रारी काय असतात?
तक्रारी म्हणजे खाणं व्यवस्थित नाहीये मुलांचं,
हं.
मुलां भरपूर आहे.
अस्वच्छता फार आहे, हीच तक्रार मेन आहे आमची.
मुलांना आंघोळीला पाणी, बाथरूम, टॉयलेट, दरवाजा मेन म्हणजे दरवाजा पाठीमागचे पूर्ण हे.
फक्त सर तुम्ही काही सांगायची गरज नाही, एकदा तुम्ही
तुम्ही एक फक्त
तुम्ही जाऊन
हॉस्टेलला फक्त त्यांच्या
व्हिजिट
हॉस्टेलला जाऊन भेट द्या.
व्हिजिट द्या, तुम्हाला सगळं चित्र कळेल सर,
नाही, आम्ही देतो उद्या. उद्या
तिथे आम्हाला सांगितलं आता
काहीच
संध्याकाळी सहा वाजता
क्लिनिंगला तिथे
करायची गरज नाही पडणार.
जाणार घेऊन.
आंटी ठेवलेली आहे म्हणून सांगितले.
हां.
ऍक्च्युअल मध्ये आंटी नाहीये, आंटी तिथे काहीच काम करत नाहीये.
मुलं क्लीन करतायत, मुलं क्लीन करतायत.
मुलं टॉयलेट बाथरूम धुतायत आमची, तिथे
मुलं क्लीन करतात
सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या शाळेवर कोणाचं नियंत्रणच नाही असं आम्हाला वाटायला लागलंय आता.
मुलं आमची कचरा काढतात, तिथे मुलं आमची लादी पुसतायत. शाळेतला शाळेत शिपाई असून सुद्धा मुलांना वर्गांमधला कचरा सुद्धा काढायला लावतायत.
आणि
आम्ही आमच्या मुलांना तिथे कचरे काढायला ठेवलंय की शिक्षणासाठी ठेवलंय मला सांगा? आणि ह्यांना जर निधी येत असेल तर हे लोक शिपायांना का भरत नाहीयेत?
सर. आणि आज जो प्रकार झाला ना, मेन म्हणजे प्रशासनाची जबाबदारी पहिली होती की आणि त्यांच्याकडून पालकांना समजलं
मुलांच्या हॉस्टेलमध्ये,
सर, हा हा जो
पाहिजे होतं,
मुलींच्या
आहे ना, हा
ते समजले त्रयस्थ पडेल
हॉस्टेलमध्ये हे आहे.
संडास आहे ना, ह्याच्यासाठी लाखो रुपये निधी येतो. हा संडास कसा येतो बघा.
सृष्टी
आम्ही वारंवार यांना सांगितलं हा रिपेअर करा, रिपेअर करा, वारंवार सांगतो, एकही दिवस
चला
सर असेच दरवाजा पण पाठीमागचे मुलांची,
चुकत नाही.
सर. मेन
सर,
मुलींचे, मुलींचे हॉस्टेलचे
ते जबाबदारी आपली
डस्टबिनचे मोठे मोठे जे
दरवाजा बी डोर
झटकते सर.
ड्रम असतात ते मुलांना उचलायला लावतात.
वगैरे आहेत ना, ते एवढे मोडकळी झाले आहेत.
इथे इथे काय मुलांना असंच टाकलंय का आणून? शिक्षणासाठी फक्त टाकलंय का? तर तिथे चांगल्या प्रतीचं शिक्षण मिळतंय. मी तिथे तिथल्यापेक्षा इथे सॅटिस्फाय आहे शिक्षणात. मला शिक्षकांबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये, शिक्षकांबद्दल आमची काही तक्रार नाहीये,
शिक्षणाचा विषय नाही, शिक्षणाबद्दल आम्ही कोणीच काही म्हणत नाही.
फक्त प्रिन्सिपल,
बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना ते पण झाल्या
शिक्षणाबद्दल तक्रार
व्हाईस
पाहिजे ना सर.
फक्त आम्हाला प्रिन्सिपल कुठच्याही गोष्टीला दाद देत नाहीयेत, मुलांना रिस्पेक्ट करत नाही, पालकांना रिस्पेक्ट करत नाही.
प्रिन्सिपल कांबळे सर आणि एम के जगदीश प्रिन्सिपल या दोघांनीच हे केलेलं आहे.
ते आम्ही तोही म्हणत नाही, तुम्ही ऍटलिस्ट मुलांच्या पालकांच्या कंप्लेंट तरी ऐका,
आणि पालकांना भेटायला भेट कंप्लेंट ऐका,
आणि एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मॅडम, मुलींना भेटायला त्यांच्या आईला परवानगी आहे
त्याच्यावर तुम्ही काहीतरी नाही हे करा. हो, पाठवत नाहीत.
हा
पण देत नाही ते पाठवायला
पालक मुलींना हॉस्टेलमध्ये
पाठवायला देत नाही आतमध्ये.
मुलींच्या वर्गात. हा
का
जायला देत नाही.
हाऊसला
का देत नाही माहिती आहे? कारण आतमध्ये सिच्युएशन काय आहे ना, स्वच्छता
नियमांच्या नावाखाली.
मुलातली आतमध्ये जी अस्वच्छता आहे ती मुली आई वडील बघतात, आई बघते म्हणून त्यांना आतमध्ये पाठवत नाही हॉस्टेलमध्ये.
मुलाची मदर जाऊन बघतायत, ती बघतायत आणि बाहेर येऊन सांगतायत, त्यामुळे ते आतमध्ये घेत नाही ते. आणि हे घडलंय तिथे, आम्ही स्वतः पालकांनी तिथे साफसफाई करून मुलांना ऍडजस्ट केलंय.
मुलांना मुलं मुली आमच्या आजारी जरी असले तर त्यांना बॅग उचलली नाही जमली तरी ते मुलांनी आणूनच द्यायची बॅग.
परिस्थिती
हा,
आम्हाला वाटतं
अशी आहे ना सर, दर रविवारी जेव्हा पालक जातात ना, पालक तिथे झाडू मारतात आणि पोछा मारून सगळं क्लीन करून येतात.
जपलं नाही तरी मुलं मुलं घेऊन जात आहेत.
हा, हे आम्ही
हा, आम्ही
हो, आम्ही
करून
करतोय सर,
करतो,
देतो सर
आम्ही
हे
मुलांचं.
करतोय,
आम्ही करतो.
लादी वगैरे साफ करून पालक येतात
आम्ही करतोय सर,
हे साहेबांना माहिती आहे, या साहेबांना
रविवारचे. मी आम्ही
आम्ही करतोय.
माहिती आहे, यांना माहिती आहे सगळं.
स्वतः करतोय सर,
आम्हाला सर किती वाईट वाटतं, आमची मुलं जर तिथे टॉयलेट बाथरूम धुवत असतील
आम्ही स्वतः करतोय सर.
हा,
तर आमच्या घरामध्ये काय जेवण खाणे मिळत नाही की आम्ही त्यांना शिक्षण देऊ शकत नाही म्हणून तिथे घातलंय.
तुम्ही बाकी काहीच नका, फक्त हॉस्टेलला त्यांच्या व्हिजिट द्या,
एकदा व्हिजिट द्या.
आम्हाला हे
तुम्हाला सगळं चित्र कळेल.
पण आता तुम्ही गेलात
म्हणायचंय, तुम्हाला जर निधी येतोय,
बाकी काहीच गरज नाही करायची.
ना, आता तुम्ही गेलात ना तर एकदम स्वच्छ केलेलं आहे, कारण तुम्ही लोक येणार म्हणून स्वच्छ केलेलं आहे.
मेस जर तुम्ही आता बघितला तर तुम्हाला एकदम एकदम क्लीन आणि क्लीन, नीट आणि क्लीन दिसणार. पण त्याच्या आधीचे जे
जो आता दुपारी जेवण दिलं त्याच माणसाला तुम्ही जेवण आता परत बनवायला सांगितलं.
दुपारी का सर त्या लोकांना एवढ्या मुलांना फूड
सर रात्री
दुपारी जे
पॉइझनिंग झालं,
बनवणाऱ्याने दुपारी बनवलं आणि परत मुलांना विषबाधा
इमर्जन्सी झाला आणि आता त्याच माणसाला तुम्ही
मुलांना
झाली आहे.
जेवण बनवायला सांगितलं
विषबाधा झाली आता पुन्हा, आता सध्या, आणि आता पुन्हा मुलं आली आहेत तिथे.
परत हा दुपारच्या जेवणामध्ये झाली आहे, रात्री जेवण परत दुपारच्या झाले, म्हणजे कसा कारभार चाललाय तर तुम्हीच विचार करा सर.
हो नाहीच दिलेत गुलाबजाम.
आम्ही सगळं जाऊन सुद्धा प्रिन्सिपल इथे आला नाही.
सकाळी आम्ही गेलो तिथे.
अजून एक प्रिन्सिपल व्हाईस प्रिन्सिपल आले नाही.
माझी मुलगी रात्री साडेबाराला तिथं सुरू झालं, काय साडेबाराला सुरू झालं, स- सकाळी अकरा पर्यंत दवाखान्यात होती.
हा मोठा सगळ्यात.
पालकांशी चर्चा केल्यानंतर या घटनेला दोषी असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर कडक कारवाई केली जाईलच आणि केंद्रीय अधिकाऱ्यांना याची गंभीर दखल घेण्यास सांगितलं जाईल, असं विनायक राऊत म्हणाले. त्याचप्रमाणे स्थानिक पातळीवर जिल्हा आरोग्य अधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्यासह बैठक घेऊन तातडीच्या काही उपाययोजना करता येतात का यावर विचार केला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.